सोलापूरच्या राजकारणात चतुर रणनीतीसाठी ओळखले जाणारे दिलीप माने आता मोठा डाव खेळण्याच्या तयारीत आहेत. विधानसभा निवडणुकीत congress नं उमेदवारी नाकारल्यानंतर शांत असलेल्या मानेंनी आता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत पहिली चाल टाकली आहे. मागील 2 दिवसांपासून माने गट बैठकींच्या माध्यमातून जोरदार मोर्चे बांधणी करत आहे. सकाळी उत्तर सोलापूर आणि दुपारी दक्षिण सोलापूरच्या कार्यकर्त्यांसोबत माने यांनी गुप्त रणनीतीवर चर्चा केली. बैठकीत कार्यकर्त्यांनी उमेदवार निवडण्याचा संपूर्ण अधिकार मानेंना दिला आहे. इच्छुकांनी अर्ज भरावेत आणि योग्य उमेदवार ठरवला जाईल असं दिलीप माने यांनी स्पष्ट केलं. अनेक जण सोबत येण्यास तयार आहेत, पण अंतिम निर्णय योग्य वेळीच होईल असं सूचक वक्तव्य करत माने यांनी आपल्या डावपेचांची झलक दाखवली. विधानसभा निवडणुकीतील अनुभव लक्षात घेता यावेळी ते अधिक सावध रणनीती राबवताना दिसत आहेत. कृषी बाजार समितीच्या या निवडणुकीत दिलीप माने कोणता मास्टर स्ट्रोक खेळतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.